मी पुण्यावरून येते. पुण्यासह पिंपरी चिंचवड पालिकेत रंगणाऱ्या कलगी तुल्यावर भाजपनं नवी खेळी करण्याची ते तयारीत असल्याचं समजतंय. कोणत्याही कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याआधी खुद्द पालकमंत्र्यांची परवानगी घ्यावी अशा मागणीचं पत्र खुद्द पालकमंत्री गिरीश बापट यांनी राज्य सरकारकडे पाठवलं आहे. मंदार गोंजारे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मंदार, एक प्रकारे राष्ट्रवादीला शह देण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
दीपक, महापालिका निवडणुका नजीक आहेत, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही नजीक आहेत. त्यामुळे या तिन्ही ज्या संस्था आहेत त्यांच्या मधील विकास कामांच्या शुभारंभाचा धडाका त्याच्या सत्ताधाऱ्यांनी लावलेला आहे. या तिन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे. पुणे महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता आहे, पिंपरी चिंचवड महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता आहे किंवा पुण्याची जिल्हा परिषद देखील राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. परंतु या ठिकाणी विकास कामांचं उद्घाटन होत असताना आपल्याला विचारलं जात नाही किंवा कार्यक्रमांना बोलावलं जात नाही असा आक्षेप पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट आणि भाजपचे इतर नेते वेळोवेळी घेत असतात आणि हे दोन्ही पक्ष एकमेकांवरती कुरघोडी करण्याची कोणतीही संधी सोडत नाहीत. मात्र तरीही बापटांना अनेक वेळा बोलावलं गेलं नाही. त्यामुळे शेवटी गिरीश बापट यांनी राज्य शिष्टाचार विभागाची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे मनीषा म्हैसकर त्यांच्या कार्यालयाला एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये मागणी करण्यात आलेली आहे की पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीमध्ये किंवा पुणे महापालिकेच्या हद्दीमध्ये जेव्हा कधी शासकीय कार्यक्रम असेल तर त्यासाठी लोकप्रतिनिधींना म्हणजे पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांना बोलावण्यात यावं अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. या दोन पक्षांमध्ये जो काही संघर्ष सुरू आहे पुण्यातल्या विकास कामांचं श्रेय घेण्यावरून, याची एक दोन उदाहरणं गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. पुण्यातील COEPचा जो उड्डाणपूल आहे त्याचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसनी त्यांच्या नेत्यांच्या उपस्थितीत केलं, परंतु त्या ठिकाणी गिरीश बापट किंवा भाजपचे नेते नव्हते. त्याचबरोबर कोंढवा परिसरामध्ये पाण्याच्या टाक्यांचं उद्घाटन अजित पवारांच्या हस्ते झालं, त्या ठिकाणी देखील भाजपचे कोणते नेते आमंत्रित करण्यात आले नव्हते असा भाजपचा आरोप होता. त्यामुळे त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी भाजपकडून निदर्शनं देखील करण्यात आली. तर आपण पाहतो आहोत की महापालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका तोंडावरती असताना या दोन पक्षांमधील संघर्ष अशा प्रकारे टिपेला पोहोचल्याचं आपण बघतो आहोत. दीपक.
निश्चितच मंदार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.